नमस्कार सर्वांना, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला त्र्यंबकेश्वर आमची ट्रिप कशी सुरुवात करतो आहे आम्ही ते शेवटपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे.
Hi guys, welcome to my channel. आता आज आम्ही जाणार आहे लॉंग ट्रिपवर. तर मग ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की पूर्ण त्या ट्रिपमध्ये आम्ही काय काय करतो. माझी मम्मी हाय बोल. घाम आलेला आहे सगळं. ठीक आहे.
कशाने जाणार आहे?
<laughs> अरे गेली ना गे. तर मग आणि हे माझं स्कार्फ आहे. मी हवा एवढी येते, मी वेणी घातली आहे. आत्ताही मी वेणीच घालते. I love it. सकाळी ट्युशनलाच मी घातलेली. आणि आज स्कूल नाही आहे, मी बंक नाही मारत. <laughs> कधीतरी बरं नसेल तेव्हाच करते कधीतरी. आणि आता आम्हाला आज पॅरेंट्स मीटिंग होती, तर मग त्याच्यासाठी आज आम्हाला सुट्टी भेटलेली. हो. आता उद्या तर संडे, तर मग तेव्हाही आम्हाला सुट्टी भेटेल. आणि त्याच्यानंतर मंडेपासून स्कूल रेग्युलरली सुरू. ठीक आहे, आता आम्ही चाललो आहे. मम्मी बाबांचे सगळे आहे. कशा आवाज कुठला येतोय? तर मग आता आम्ही निघालो तेव्हा तुम्हाला दाखवेल आता पुढचं मी काय काय करेल, म्हणजे मी आणि बाबा सगळे काय काय करेल, काय काय खाईल, काय डिनर करेल, कसं काय, कधी पोचलो, कधी काय, किती किलोमीटर आहे, कुठे जाणार आहे. तर मग आम्ही टू व्हीलरनेच जाणार आहे. ही आपली गाडी बाबा चालू करतायत. माहीत नाही <laughs> काय त्र्यंबकेश्वर. आज मी जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. मम्मी. <laughs>
आम्ही निघालो होतो आता प्रवासाला आणि प्रवास आम्ही टू व्हीलरवरच करणार होतो, ट्रिपल सीट. आम्ही दरवेळी कुठेही लांब जायचं असेल तर आम्ही ट्रिपल सीट जातो आणि किती लांबचा प्रवास असेल तरी, कारण आम्हाला ट्रेन किंवा बस पेक्षाही टू व्हीलर खूप त्याचा प्रवास खूप आवडतो. त्यामुळे आम्ही थोडं त्रास होतो, कमर वगैरे दुखते, पण तरी पण जिथे पाहिजे तिथे आपल्याला तिथे थांबता येतं, आपल्याला तिथेही नाश्ता करता येतो किंवा जास्त त्रास झाला तर थोडा वेळ आपण रेस्ट करू शकतो तिथे बसून. त्यामुळे गाडीवरच आम्ही सहसा आम्ही गाडीवरच निघतो. तर आता निघालेलो त्र्यंबकेश्वर नाशिक इथे.
आणि दर्शनासाठी. तर आता हळूहळू आमचं चाललेलं आहे कल्याणपासून, आमचं कल्याण टू नाशिक हा प्रवास आहे आणि हळूहळू आमचं हे प्रवास सुरू झाला आहे. आता सकाळीच निघालेलो, सकाळी पण नाही, दुपार झाली होती. दुपारी निघालेलो आम्ही, 2-3 वाजता निघालेलो होतो. आता आम्हाला पोचायला तरी 4 तास कंप्लीट लागतीलच. 4 तासाचा प्रवास आहे हा, 4 किंवा 4.5 तासात. आणि तुम्हाला कमीत कमी किमतीत जेवणाची सोय की आणि राहण्याचं जास्त महाग न करता स्वस्तातली रूम दाखवणार आहे. म्हणजे ती 400-500पर्यंत किंवा 600पर्यंत. तिथे आश्रम पण खूप आहेत मंदिराजवळ. तर आम्ही मंदिराजवळ आश्रम असतात ना किंवा ते छोट्या जे रूममध्ये असतात, तर तिथे आम्ही थांबणार आहे. मोठ्या हॉटेलमध्ये न थांबता, कारण मंदिराजवळ अशी खूप सोय आहे तिथे जवळपास. तर तिथेच थांबणार आम्ही. होमस्टे असतात तिथे सगळीकडे, तर तिथेच आम्ही घेणार. स्वस्तात मस्त रूम छान छान भेटतात तिथे. आणि ही आता आमची दुसरी वेळ आहे, पहिल्यांदासुद्धा आम्ही जाऊन आलेलो आहे. तर आता इथे नेमकी झाले आमची टायर पंक्चर आणि पंक्चरवाल्याच्या इथे थांबलो, तर बघायला गेलो तर तो झोपलेला होता आणि तो काही उठायला तयार नव्हता.
झोपलाय तो.
आता मिस्टर इथे चेक करतायत, कारण पूर्ण पंक्चर झालेलं होतं, कारण गाडीचा आवाज पण एकदम वेगळाच येत होता.
मग गुडगुड गुडगुड चालतानाच हे होत होता ना.
हलत होती, डगमगत होती गाडी, त्यामुळे समजून गेले ते की पंक्चरच झाली आहे.
आमची गाडी झाली आहे पंक्चर, त्यामुळे आता
River lakes along the street, lakes along the street, lakes बोलतात हे आता है ना, क्योंकि ये रिवर है.
आमची गाडी झाली आहे पंक्चर. आता मिस्टर गेलेत शोधायला, कारण इथे पंक्चरवाला आहे पण तो काय करू देत नाही आहे, झोपा काढतोय तो. त्यामुळे आता आम्ही ते गेलेत, कारण ट्रिपल सीट कसं बसणार ना, पंक्चर झाली आहे तर. त्यामुळे ते आता बघतात आणि हायवेवर आता लांबच्या लांब पटकन भेटत नाही पंक्चरवाला. तर पुढे आम्ही नाशिकचा प्रवास करणार आहे. त्र्यंबकेश्वरला चाललो आहे आम्ही, कल्याण टू नाशिक. तर तो पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवेल, तुम्ही कंटिन्यूच राहा.
खूप वेळ झाला मिस्टर गेलेत आणि आम्ही इथेच बसलेलो आहे. इथे आहे जागा पंक्चरवाल्याच्या इथेच आहे. त्याने जर करून दिलं असतं तर इतका वेळ लागला नसता, पटकन झालं असतं. मग आम्ही इथेच बसलो आहे. राशिका पण इथेच उभी आहे. कधी येतात काय माहिती.
हे स्कार्फ मला काही करत नाही.
आणि इथे झाली पंक्चर, त्यांनी काढून आणलं पटकन. तिथे पुढेच होतं थोडंसं 5 मिनिटाच्या अंतरावरती. आणि नंतर ते आले आणि पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. आणि इतकं आता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे हिरवळ आणि इतकं सुंदर क्लायमेट झालेला होता आणि जास्त ऊनही नव्हतं, त्यामुळे आम्हाला प्रवासालाही काही जास्त त्रास नाही झाला. आजूबाजूचा परिसर इतका सुंदर होता. बघा किती छान असं हिरवळ, डोंगराळ वातावरण आहे, इतकं सुंदर. आणि पावसाच्या ह्याच्यात कसं हिरवळ होतं एकदम छान, बघायलासुद्धा सुंदर वाटतं. आणि मग नंतर आम्ही पोहोचलो तरी आम्हाला कंप्लीट 3.5 तास लागलेच. आणि पोचल्यानंतर त्र्यंबकेश्वरला पोचलो, तिथे आतमध्ये आलो, सगळं येता करता रूम शोधता करता आम्हाला वेळ गेला, रात्र झाली. आणि नंतर रूम आम्हाला भेटली स्वस्तात, म्हणजे 700पर्यंत आम्हाला रूम भेटून गेली. होमस्टेच होता. त्यानंतर आता आम्हाला मंदिरात काही खाल्लंसुद्धा नव्हतं सकाळपासून, कारण मिस्टरांचा तर उपवास होता. आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. म्हटलं दर्शन झाल्यानंतरच आता काहीतरी खाऊया. त्यामुळे आता आतमध्ये हा छोटा रस्ता आहे मंदिराकडे जाण्याचा, तर आतमध्ये चाललो आहे आता आम्ही. आणि तिथे गाडी कुठेही लावू शकतो, तरी पण भीती असते, त्यामुळे एका सेफ्टी ठिकाणीच आम्ही गाडी लावणार आणि मग पुढच्या दर्शनासाठी पुढे जाणार. हा दर्शनाचा म्हणजे मंदिराचाच रस्ता आहे, तिथूनच पुढे पुढे चाललो आहे आम्ही. आम्ही बघणार आहे पासची लाईन किती आहे आणि पास कितीपर्यंत आहे, किंवा मग साध्या लाईनमध्येच आम्ही जाणार आहे.
गाडी गाडी तिथेच बरोबर होती घरात चालत आत.
आता तरी रात्र झाली होती, तरी 6:30 7 वाजलेच होते.
चालत आलो आता मला
आणि आम्हाला दर्शन करता करता सुद्धा खूप टाईम होतो, कारण तिथले जिथे आम्ही चप्पल काढलेली तिथेच ती बाई बोलते की 4-4.5 तास तरी लागतातच जर लाईनीत उभे राहिले तर तुम्ही. तर आम्ही पुढे पुढे चाललेलोच होतो आणि जवळपास आता आम्ही पोचतोय. गाडी एका ठिकाणी लावली आणि चालतच आम्ही निघालेलो होतो, कारण तिथे जवळच होतं इथून.
तर आता आम्ही पुढे गेल्यानंतर बघणार आहे की पासची इथून जो समोरची एंट्री आहे ती पासची लाईनीची आहे, हे बघा. तर इथे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही दुसऱ्या बाजूने गेलो आणि सरळ लाईन लावली डायरेक्टली. पासची लाईन लावली किंवा सरळ डायरेक्टली लाईन लावली तरी पण दर्शन जसं व्हायचं तसंच होतं. त्यामुळे ते पासमध्ये पैसे न घालवता साध्या लाईनमध्ये राहिलो तरी हरकत नसते, कारण दर्शन जसं जवळून पाहिजे असतं तसं होत नाही. त्यामुळे तरी पण आम्ही गेलो आणि खूप लाईन होती. आता पुढे तुम्हाला मी दाखवते. इथून खूप अंधार होता. ही जी डायरेक्टली लाईन असते ना, ती लाईन आहे इथून. तर आम्ही आता सरळ सरळ असं चाललेलोच होतो. रात्र झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला कुंड स्नान करायचं होतं, त्यामुळे आधीच दर्शन घ्यायचा विचार केला. रात्रीच म्हटलं आरामात दर्शन होईल. जर दुसऱ्या दिवशी दर्शन घ्यायचं म्हटलं तर संडे होता त्यामुळे आणि खूपच तेव्हाही गर्दी. आत्ताच बघा सॅटर्डेला रात्री आम्ही आलेलो होतो आणि खूप गर्दी, खूप लाईन, खूप म्हणजे खूप लाईन होती. आणि आता आम्ही एंट्री केली आतमध्ये. इथे राईट साईडलाच सगळी शौचालय म्हणजे सगळी व्यवस्थित सुविधा आहे, म्हणजे मेल फिमेल दोघांसाठी, त्यामुळे तेही काही टेन्शन नाही. पाण्याचीसुद्धा सोय असते तिथे. आणि आता आम्ही लाईनीत चाललेलो होतो. लाईन पण भरपूर होती, त्यामुळे आम्हाला गेलेच तरी 4 तासाच्या वरती आम्हाला वेळ गेला असतो, इतकी लाईन होती बघा. कारण नेमकी सॅटर्डे संडे आला, त्यामुळे जास्तच लाईन होती आणि खूप वेळ गेला. आणि बघा इथे असे लावलेले ते लाईव्ह दर्शन भेटतं आपल्याला. असंही आतमध्ये आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जातो तरी आपल्याला पटकन ते दर्शन किंवा एक सेकंडसुद्धा उभं राहू देत नाही ते. पुढे म्हणजे पुढे पुढे करून आपल्याला ते दर्शन शांततेत करता येतच नाही. त्यामुळे बाहेरसुद्धा लावलेले असतात कॅमेरे किंवा ते हे लावलेले असतात, तर त्याच्यात आपण ते दर्शन करू शकतो. ते सुद्धा लाईव्ह दर्शनच दाखवतात. आणि आता इथे आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहे, बघा. त्र्यंबकेश्वर मंदिरात आम्ही पोचलो. खूप गर्दी होती आणि समोर बघा खूप गर्दी आहे, पण तिथे दर्शन घेऊ देत नाही. फटाफट ते पुढे पुढे ढकलतच जातात, त्यामुळे दर्शन असं होतच नाही. आणि खूप 11 वाजून गेलेले होते, त्यामुळे मंदिर बंद होणार होतं, त्यामुळे आम्हाला पटकन दर्शन भेटलंच नाही. फटाफट एक सेकंद पण उभं राहू दिलं नाही.
आणि फटाफट बाहेर आलो आम्ही, कारण ते सांगत होते मंदिर आता बंद होईल, खूप वेळ झालेला होता. तरी पण जितके आत आलेले असतात त्यांना पूर्ण दर्शन भेटतंच. हे बघा, हर हर महादेव, जय जय त्र्यंबकराज. जितके आत आलेले त्यांना दर्शन भेटतंच, नंतर मग ते बंद करतात. त्यांना तेवढा अंदाज असतो की इतक्या वेळेत इतकं ह्या लोकांचं दर्शन होईल, मग तितक्या आतमध्ये घेतात. तर मंदिर बंद होईपर्यंत तरी जितकी माणसं आहेत त्यांना दर्शन भेटतंच. दर्शन झालं, फोन अलाउड नाही आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. जितकं ते बाहेर कॅमेरा होता तिथेच दाखवू शकले. आणि दर्शन झाल्यानंतर खूप थकलेलो, 11:30 वाजले होते, भूक पण खूप लागली होती. नंतर आम्ही इथेच मंदिराच्या बाहेरच साधं हॉटेल होतं घरगुती, 80 रुपीज थाली होती, तर तेच आम्ही घेतलं. मस्त 2 भाज्या, डाळ भात, चपाती, असं पोटभर आम्ही जेवलो. बाकीचं सगळं बंद झालेलं होतं कारण 11:30 वाजलेले होते.
थांब जरा, मला ते दाखवायचंय ना.
दुसऱ्या दिवशी आम्ही आता परत पोचलो इथे स्नान, इथे हे श्री शेष नारायण मंदिर, तिथे आम्ही पोचलो.
थांब.
म्हणजे गोदावरी प्रगट स्नान कुंड आहे, स्नानकुंड शतावर्त त्याला असंही म्हणतात. आणि हे बघा, अशा पद्धतीने माझे मिस्टर आणि राशिकाने त्यांनी स्नान करून घेतलं. मी सुद्धा हातपाय आणि तोंड, डोळ्यांना, डोक्यावर वगैरे पाणी टाकलं आणि मी नंतर त्यांचा व्हिडिओ काढत होती. अशा पद्धतीने सगळेच येत होते, ते या दर्शनाचा लाभ घेत होते. ह्या स्नान कुंडामध्ये स्नान करून, असं बोलतात ना, ह्या कुंडामध्ये स्नान केलं की आपले जे काही आणि हे गुप्त गोदावरी स्नान आहे, म्हणजे आतमधून इथे आपोआप पाणी निघतं
एवढा छोटा नाही.
इथे मध्ये. आणि इथे नक्कीच आले तुम्ही त्र्यंबकेश्वरला तर इथे दर्शन घेतल्याशिवाय राहू नका. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.